नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये सूर्यास्तानंतर कोणती कार्य करू नयेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सूर्य हा पूर्व दिशेला उगवतो हे सर्वांना माहीतच आहे. म्हणजे सूर्य पूर्व दिशेला उगवतो व सायंकाळी सूर्यास्त हा पश्चिम दिशेला होत असतो किंवा सूर्य पश्चिम दिशेला मावळत असतो. सूर्यास्त झाल्यानंतर काही वेळाने अंधार म्हणजे रात्र होत असते. त्यामुळे सूर्यास्त झाल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये कधीही देवपूजा करू नये. तसेच आपण सूर्यास्तानंतर तुळशीला पाणी वाहू नये किंवा पाणी घालू नये व आपण आपल्या घरातील झाडांची किंवा वृक्षांचे पाने किंवा फुले हे झाडांचे किंवा वृक्षांचे आपण तोडू नये. महिलांनी सूर्यास्तानंतर आपल्या घरामध्ये केस विचरू नये व घरातील जे व्यक्ती आहेत व्यक्तीने आपण घरामध्ये सूर्यास्तानंतर नखे काढू नयेत, जाळी जळवाट काढू नये. तसेच तेल चटणी किंवा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यास्तानंतर कधीही कोणाला पैसे देऊ नयेत. या गोष्टी आपण शास्त्रानुसार सूर्यास्त झाल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी वर्ज्य कराव्यात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.